पुढं नंबर नववी आहे का शाळा?
अरे का ओव्हरलोड करायला यार.
सुंदर कळवी. इकडे बघा, नववी ब. चला, किती आहे? छत्तीस पॉईंट आठ, छत्तीस पॉईंट आठ. चला.
इकडे बघा तिकडं.
बोलो भारत माता की वंदे.
चला, चेक करा सर. मॅडम, ते हे कुठे आहे स्प्रे?
हात
ओके, चला, हात चेक करा, चला.
दोन्ही हात करा. पूर्ण हात हे करायचं.
नाही, तिकडेच राहू दे, तुमचं तुमचं नॅचरल राहू दे. ओके.
अजून येत येत येत.
अजून नाही. नाही, तिकडचं व्हाईट दाबा ना सर.
नाही नाही दो बॅटरी.
दाबलंय की.
लो बॅटरी म्हणताय.
ओके, राहू द्या.
अनिल श्रीनिवास एलदंडी. मी इयत्ता दहावी अ मध्ये शिकत आहे. शाळेचे नाव कुचन प्रशाला महाविद्यालय. आठ महिन्यानंतर शाळा सुरू झाली आहे. अ, शाळा तर शिकावंच लागणार आहे, ते म्हणूनच आठ महिन्यानंतर शाळा सुरू झाली.
एकंदरीत पहिले दिवस आहे, कसं वाटतंय तुला? आठ महिन्यानंतर सगळे मित्र भेटतात.
असं वाटलं, पण अ, मनात थोडा दडपड पण आहे.
काय दडपण आहे?
झाल्यावर.
हा, मग अ, शाळा काय काळजी काय काय घ्यायला लागली तुमची?
सॅनिटायझर घ्यायले तर मास्क तोंडाला द्यायला, मास्क द्यायले, सगळ्यांना वाटप करायले, तर सॅनिटायझर ते डोक्याला लावून बघायले तर हां.
छान, thank you.
नमस्कार सर, मी कुचन शाळेमध्ये शिकतो. मी दहावीमध्ये आहे. तर सर, मला यावर्षी शाळेत यायला जमत नाही सर, कोरोनामुळे भीती वाटते सर मला.
शाळा सुरू झाली याचा आनंद?
पण तरी पण थोडी भीती वाटते.
बर.
बरं, ऑनलाईन काय अभ्यास चालू होता?
सर, ऑनलाईन सगळ्या सर्व विषयाचे घेतात सर, रोज संध्याकाळी तास.
चल, ओके. एक सेकंड, हां बोला.
नमस्कार सर, माझं नाव संगीता राजशेखर मुलगे. माझा मुलगा इथं कुचन शाळेत शिकायला आहे. तर आता कोरोनाच्या भीतीमुळे माझा मुलगा एक डोळ्यानं अपंग असल्यामुळे मी शाळेत पाठवण्याची इच्छा नाही आहे माझी.
कितीला मुलगा तुमचा?
दहावी.
माझं काय तुम्ही सरांना काय सांगितलं?
ऑनलाईन अभ्यास जो जेवढं होईल तो घरात बसून करेल आणि मी शाळेत पाठवणार नाही म्हणून सरांकडनं परवानगी.
शाळा कोरोनाचे जे जे उपाययोजना आहेत.
शाळेबद्दल तक्रार नाही आहे सर, शाळेत सगळी व्यवस्था करतात.
हां.
पण समजा चुकून पोरांमध्ये वगैरे झालं केलं तर मग आम्ही शिक्षकांना दोष देण्यात काय अर्थ नाही आहे ना.
बरोबर.
मग त्यापेक्षा आपण पण सेफ राहतो, त्यांच्यावर पण शब्द येणार नाही. एवढं एक वर्ष आम्ही काळजी घेतलेलं बरं.
घरी ऑनलाईन चालू आहे का रोज?
हो सर, ऑनलाईन अभ्यास सगळे शिक्षक घेतात, सगळे शिक्षण शिक्षकांसंग तो बोलतोय, अभ्यास करतोय आणि परवा परीक्षा पण दिल्या दिवाळीच्या अगोदर.
हो. त्याला बोलायला
बेस्ट. Okay okay.
माता.
तू एक बोल.
चार SOLAPUR महानगरपालिका संचलित प्रशाला क्रमांक एक कॅम्प येथील मुख्याध्यापक या ठिकाणी बोलत असून आमच्या प्रशालेत इयत्ता आठवी ते दहावीचे वर्ग असून शासनाच्या नियमाप्रमाणे इयत्ता नववी आणि दहावीचे वर्ग आज सोमवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. शाळेची वेळ अकरा वीस असून ती संध्याकाळी ती साडेपाचपर्यंत ठेवण्यात येत आहे. सर्वप्रथम इयत्ता दहावीचे दोन वर्ग, दहावीला एकूण ऐंशी विद्यार्थी असून त्यांचे दोन वर्ग करण्यात आलेले आहेत. आज म्हणजे सकाळ सत्रात दोन आणि दुपार सत्रात दोन. सकाळ सत्र हे अकरा वीस ते एक पाच पर्यंत थांबणार आहे. एक पाच ते दोन पर्यंत सकाळ सत्रातल्या मुलांना सोडण्यात येणार आहे आणि दोन ते साडेपाच पर्यंत दुपार सत्र सुरू होणार असून दुपार सत्रातल्या मुलांना त्या पद्धतीने सोडण्यात येणार आहे.
सर, दक्षता कशी घेतलेली आहे कोरोनाविषयी?
हा कोरोनाविषयीची जी आम्ही या ठिकाणी मुलांना प्रवेश शाळेत देत असताना सर्वप्रथम या ठिकाणी सॅनिटायझर करून घेण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मुलांचं थर्मल स्क्रीनिंग या ठिकाणी आम्ही करत आहे. ऑक्सिमीटर या ठिकाणी शाळेने या ठिकाणी खरेदी केलेला आहे. थर्मल मीटर या ठिकाणी खरेदी करण्यात आलेला असून प्रत्येकी दोन दोन या ठिकाणी आम्ही या वस्तू खरेदी करून आणि सॅनिटायझर खूप मोठ्या प्रमाणात खरेदी करण्यात आलेलं असून काय तर ते सा प्रशाला संपूर्णपणे परिसर या ठिकाणी सॅनिटायझर करून घेण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे प्रशालेतल्या वर्ग खोल्या ही या ठिकाणी सॅनिटायझर करून घेण्यात आलेले आहेत ते आणि संपूर्ण वर्गाची स्वच्छता या ठिकाणी करून घेण्यात आलेली आहे. मैदानात वाढलेले गवत या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. फरशी वगैरे या ठिकाणी जी मुलं या ठिकाणी क्रिकेट खेळून फरशा तोडत होत्या त्या फरशा देखील गोळा करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी मैदानाचीही स्वच्छता याप्रमाणे करण्यात आलेली आहे. सकाळच्या सत्रात गणित, विज्ञान आणि इंग्रजी या विषयाचं अध्यापन या विषयाचं करणार आहेत. सदर शिक्षकांची corona test I T P C R ही करण्यात आलेली असून त्या शिक्षकांच्या टेस्ट या निगेटिव्ह आलेल्या आहेत. त्या पद्धतीचं प्रमाणपत्र आम्हाला शासनाकडून मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे दुपार सत्रामध्ये देखील इयत्ता नववीचे वर्ग भरवण्यात आलेले असून त्यामध्ये सुद्धा गणित, इंग्रजी आणि विषय या तीन विषयांचाच अध्यापन करण्यात येणार आहे शासनाने सांगितल्याप्रमाणे. आणि त्या पद्धतीने वर्ग खोल्यांचं निर्जंतुकीकरण करण्यात आलेले आहे. सकाळचं सत्र संपल्यानंतर पुनश्च ते निर्जंतुकीकरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. मग या ठिकाणी त्याच्यामध्ये दुपारचे वर्ग भरवण्यात येणार आहेत. अशा रीतीने आजचा पहिला दिवस दीपा म्हणजे शाळा सुरू झाल्यापासून म्हणजे मे जूनपासून आत्तापर्यंत फक्त आजपासून शाळा शासनाच्या निर्देशनानुसार या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे.